नमस्कार आज तेवीस डिसेंबर ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज आपल्या आजच्या प्रवचनात आपल्याला काय सांगतात ते आपण ऐकूया श्रीराम नाम हे रूपापेक्षा व्यापक आहे समजा मी तुम्हाला प्रश्न विचारला की आनंद म्हणजे काय तर एखाद्या आनंदी मुलाकडे बोट दाखवून तुम्ही म्हणाल की हे पहा इथे आनंद आहे इतकेच नव्हे तर याप्रमाणे आनंदाने खेळणारी मांजराची पिल्ले उड्या मारणारी लहान वासरे हसणारे स्त्री पुरुष फुलांनी बहरलेल्या लता यांच्याकडे बोट दाखवून इथे आनंद आहे असे तुम्ही सांगाल पण हे काही माझ्या प्रश्नाचे उत्तर नव्हे आनंदी वस्तू कोणत्या आहेत असा माझा प्रश्न नसून आनंद मला दाखवा असे मी विचारले होते आनंदी वस्तूमध्ये आनंद राहतो म्हणून वस्तू हा काही आनंद नव्हे लहान मूल हेच जर आनंद असेल तर मोठे स्त्री पुरुष आणि मांजरीची पिल्ले आनंदयुक्त असणार नाहीत अर्थात आनंद हा एकच असला पाहिजे कारण सर्व ठिकाणी आदळणाऱ्या आनंदाला एकच शब्द आपण वापरतो आपण जो जो माणूस पाहतो तो तो निराळा असतो तरी सर्वांना आपण माणसेच म्हणतो कारण प्रत्येक माणसामध्ये मनुष्यपणा आहे तो आपल्या इंद्रियांना दिसत नसला तरी मनाने ओळखता येतो आणि त्याचे अस्तित्व मनुष्य या शब्दाने सांगता येते मनुष्यपणा हा शब्द आहे हे, हे नाव आहे म्हणून रूपाला अस्तित्व नामामुळेच आहे प्रत्येक वस्तूचे बाह्य रूप तिच्या नामामुळे टिकते आनंदी वस्तू अनेक असल्या तरी त्यांच्यामध्ये राहणारा आनंद एकच असतो म्हणजे एकच नव्हे तर अनेक रूपे आली आणि गेली तरी नाम आपले शिल्लक राहते आजपर्यंत या पृथ्वीच्या पाठीवर अगणित जन्माला आले जगले आणि मृत्यू पावले तरी मनुष्यपणा आहे तसाच आहे हा नियम सर्वत्र लावला तर असे दिसेल की चांगल्या वस्तू आल्या आणि गेल्या पण चांगलेपणा कायम आहे सुंदर वस्तू आल्या आणि गेल्या पण सौंदर्य कायमच आहे आनंदी वस्तू आल्या आणि गेल्या पण आनंद कायम आहे लाखो जीव आले आणि गेले पण जीवन कायम आहे रूपे अनेक असली तरी नाम एकच असते म्हणजे नाम हे अनेकात एकतत्वाने राहणारे रह असते याचा अर्थ असा की नाम हे रूपापेक्षा व्यापक असते रूप हे नामाहून निराळे राहू शकत नाही नाम हे रूपाला व्यापून पुन्हा नाम हे पलीकडे आणि सूक्ष्म असल्यामुळे त्याला उत्पत्ती आणि विनाश वाढ आणि घट देश काल निमित्ताच्या मर्यादा इत्यादी कोणतेही विकार नाहीत म्हणून नाम हे पूर्वी होते आज आहे आणि पुढेही तसेच राहील नाम हे सत्स्वरूप आहे नामातून अनेक रूपे उत्पन्न होतात आणि अखेर त्याच्यामध्येच ती लीन होतात शुद्ध परमात्मा स्वरूपाच्या अगदी अगदी जवळ कोणी असेल तर ते फक्त नामच होय म्हणून नाम घेतल्यावर भगवंत आपल्याजवळ असल्यासारखाच आहे श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम